आज आहे नॉनव्हेज डे आणि मी मासलीसाठी आलेले आहे आमच्या नेरूळ गावात. तर इथे हा बघा, हा आहे पाखट. तुम्ही बघू शकता किती मोठा पाखट आहे. तर हा मुलगा हा पाखट कट करतोय. तर आज मी पाखटच घेणार आहे आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पाखटाचा रस्सा. हा बघा कसा मस्त पटापट कट करतोय. चला तर आता मी पाखट घेतलेला आहे. तर हा बघा पाखट, त्याच्यासोबत मला ताईंनी दिलेली आहे पाखटाची कालजी. पाखटाची कालजी खूप मस्त लागते. चला तर आता गॅसवर मी ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे तेल. आता त्याच्यात एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. 1.5 ते 2 मिनिटांनी पेस्ट छान परतली गेली की त्याच्यात घालायचं आहे एक बारीक चिरलेला टमॅटो. हा मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला आहे मी, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता टमॅटोही मस्त मऊ पडलेला आहे. याच्यात घालायचे आहे पाव चमचा हळद. इथे मी आगरी मसाला घालत आहे, तर 2 चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला तुम्ही वापरता तो तुम्ही वापरू शकता आणि मसाला तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. मसालाही आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा छान घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये घालायचा आहे हा पाखटाच्या तुकड्या. याच्यामध्ये मी कलेजी घातलेली नाही आहे, कारण की कलेजी आपल्याला नंतर घालायची आहे. आताच घातली तर ती चुरेल, म्हणून आपल्याला नुसते या पाखटाच्या तुकड्या घालायच्या आहेत. त्या मसाल्यामध्ये मी छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवं वाटण तयार केलं होतं त्याच्यातच पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तर मी भाताबरोबर खाणार आहे म्हणून याच्यात मी थोडं जास्तच पाणी घेतलेलं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी फ्लेम हाय करून घेतलेले आहे. हे बघा, रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा हे ढवळून घ्यायचं. आता फ्लेम कमी करायची आहे आणि त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. आता 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. तर सुक्कं खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्याचं वाटण घातलेलं आहे आणि पाव चमचा मी इथं गरम मसाला पावडर घेतले. हेही आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता पुन्हा याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. पुन्हा 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे.
आपल्या मच्छीच्या तुकड्या जवळजवळ शिजतच आलेल्या आहेत. तर आत्ता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे कलेजी. अशी वरती वरतीच आपल्याला ही कलेजी ठेवायची आहे. अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे. आता पुन्हा आपण झाकण देणार आहोत. आता 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. हा बघा, आपला रस्सा मस्त तयार झालेला आहे आणि 2 मिनिटात आपली कलेजी पण मस्त अशी शिजली गेली आहे. हे बघा, तुम्ही जेव्हा कधी पाकटाचं मच्छी आणाल ना तेव्हा कलेजी जरूर घ्या, कारण की कलेजीला खूप भारी चव असते. आणि एकदा माझ्या पद्धतीत असा पाखटाचा रस्सा करून बघा कसा लागतोय तो. तर तुम्हाला माझा आजचा पाखटाचा रस्सा कसा वाटला? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.